Everyone and welcome back to my channel. तर आम्ही सकाळ सकाळी उठून आता चहा वगैरे पितोय आणि आम्हाला आता ऑफिसला जायचं आहे. तर इथं मस्त चहा तयार आहे मग भरून <laughs> आणि इथं स्वातीचा चहा संपला, आता मी दाखवू नाही शकत. आणि इथं बिस्किट आहे, इथं ह्याचे शेंगदाण्याचे लाडू आहेत, बीट आहे आणि इथं डबा पण तयार आहे. आता आम्ही चाललो. म्हटलं आज सकाळ सकाळी सुरुवात करूयात की झाला तर व्हिडिओ अपलोड करायचा, नाही तर नाही करायचा, जास्त लोड नाही घ्यायचा.
उठली की जिंदगी कैसी कटेगी.
गाईज, कशा कशाच टेन्शन घ्यायचं सांगा. सगळ्यांना असं वाटतंय कसलं भारी लाईफ चालू आहे ह्या दोघींचं, but we know real condition. मला तर सर्दी व्हायला, मला तर भीती वाटायला लागली. आजच्या व्हिडिओची सुरुवात मी मस्त सकाळ सकाळीच केली होती, कारण की म्हटलं की जरा फ्रेश सुरुवात केलं, व्हिडिओचा एंड पण जरा चांगला होईल. तर आम्ही मस्त सकाळ सकाळी ऑफिसला गेलो होतो, डबा घेऊन गेलो होतो आणि ऑफिसनंतर आल्यानंतर आम्ही मस्त थोडंसं बसलो, मोबाईल बघितला आणि म्हटलं की आता आपण स्वयंपाकाच्या तयारीला लागूयात. आणि मग म्हटलं की तुमच्यासोबत शेअर पण करते की आज नेमकं आम्ही काय तयार करणार आहोत. नेहमीच मी दाखवणार पण आहे तुम्हाला की आम्ही नेमकं काय काय तयार करतो. खरं तर आमचा संध्याकाळचा स्वयंपाक खरंच खूप छान असतो, कारण की सकाळ सकाळी आम्ही खूप गडबडीत जातो आणि मग काहीतरी बनवून घेऊन जातो, पण घेऊन जातो कारण की सध्या आता आम्हाला मेस आणि पीजीचं खाऊन खरंच खूप कंटाळा आला. तर आपल्या हातचं खाल्ल्यावर जरा घरातलं खाल्ल्यासारखं फिलिंग येते, त्यामुळे आम्ही असं विचार केला आहे की सकाळ संध्याकाळ आपण मस्त करूनच खायचं आहे. तर इथं मी संध्याकाळी मस्त उसळ करते मटकीची उसळ, कारण की आम्ही संध्याकाळी उसळ भिजत घातलेली, तर म्हटलं की आता आपण करूयात, कारण की उसळ खायला मला पण फार आवडते. तर इथं मी मस्त चॉपिंग वगैरे करून फोडणी दिली आहे. आणि तुमचं आणि तुमच्या रूममेटचं जर कोऑर्डिनेशन चांगलं असेल ना, तर सगळ्या गोष्टी एकदम फास्ट आणि एकदम इझी वाटतात, जसं की आमच्या दोघींचं पण आहे. तर त्यामुळे आमचा स्वयंपाक एका तासात बनवून आम्ही जेवायला बसत असतो. तर हे एक चांगली गोष्ट आहे, प्लस पॉईंट आहे. आणि सध्या आमच्या मम्मीच्या ट्रिक्स पण मला खूप जास्त कामी येत आहे, कारण की काही काही ट्रिक्स अशा सांगितलेल्या असतात, जुगाडू टाईप किंवा एखादी भाजी चांगली कशी बनेल या सगळ्या गोष्टी आणि लवकर कशी बनेल या सगळ्या गोष्टी. आणि जर तुमच्याकडे पण काही ट्रिक्स असतील तर तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये सांगू शकता, ते पण मी एकदा नक्की करून बघेल. हे वालं ह्याच्यावर इंडक्शनवर.
आमचा विषय हा चालू आहे. मी अशी अशी परतते सारखी सारखी. तर मी स्वातीला म्हटलं की आपल्याला लहानपणी खेळ खेळायला कसलं भारी वाटायचं, असला भांडी कुंडीचा खेळ. मी भाजी करते, तू चपाती कर. आमचं तर खूप चालायचं यार. आणि जेव्हा खरं करायची वेळ आली तेव्हा आता मला नको वाटते, नको. आज आम्ही मस्त मटकीची भाजी आणि चपाती करणार आहोत. आमच्यासारखं कोण कोण करून खाते मला सांगा कॉमेंट्समध्ये.
तुमची व्यथा मी ऐकते, तुमची व्यथा.
आहे ना, आम्ही दोघी पण ऐकतो बसून बघतो. मग रात्री भिजत ठेवलेली, तर त्याचीच आता आम्ही मस्त उसळ करतोय. अगदी मम्मीने दिलेल्या ट्रिक्स कामी येत आहेत. खूपच लवकर यायला लागलेत तसं कामाला.
ज्यांना वाटतंय ना की जॉब लागल्यावर मज्जाच मज्जा, पुण्यात आल्यावर मज्जाच मज्जा,
अगं त्यांना येऊ तर दे, आधीच नको भीती घालून.
या गाईज मज्जा करायला. आमची मज्जा बघताय तुम्ही.
तेलाची वाटी
दिसतच नाही आहे. थांब देते की मी. एवढ्यासाठी एवढं आमचं चालू आहे सकाळपासूनच, है ना?
मस्त एवढं झोपताना नको म्हणून.
नाही म्हणत नाही.